अध्यक्ष महोदय, माझं तर मत आता असं आहे की रोजगार उद्योगांना प्रोत्साहन देण्याची गरज नाही. आता उद्योजक काय म्हणतात, आम्हाला फक्त संरक्षण द्या, प्रोत्साहन काही गरज नाही, संरक्षण द्या. स्थानिक गुंडांकडून आम्हाला संरक्षण दिलं तरी फार होईल. अध्यक्ष महोदय, किती लहान मोठा उद्योजक असला तरी आपापल्या कुवतीप्रमाणे त्याला पावत्या स्थानिक गुंड फाडायलाच लावतात आणि त्यातनं कुणालाही सुटका नाही. एवढी स्थानिक झुंडशाही झालेली आहे महाराष्ट्रामध्ये की संघटित झुंडशाहीमुळे अध्यक्ष महोदय छोट्या दुकानदारापासून मोठ्या उद्योजकांपर्यंत आज अध्यक्ष महोदय खंडणी द्यावी लागते. पैसे द्या ते द्याच, पण अध्यक्ष महोदय नंतर टेंडर पण त्या कंपनीचे किंवा त्या उद्योगाचे असतील तर ते स्थानिक नेत्यांच्या माणसांना देण्याचा दबाव आज उद्योजकांच्यावर असतो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार श्री जयंत पाटील यांनी कालच विधिमंडळात विविध प्रकारच्या उद्योगधंद्यांना वेगवेगळ्या माध्यमातून त्रास दिला जात असल्यानं ते कसे बंद पडले आहेत आणि स्थलांतरित होत आहेत याबाबत विस्तृतपणे मुद्देसूद भाषण केलंय. जयंत पाटील यांच्या या भाषणाचा या ठिकाणी संदर्भ सांगणं एवढ्यासाठीच उचित ठरते की वेगवेगळ्या माध्यमातून होणाऱ्या त्रासामुळं अनेक उद्योगधंदे कशा प्रकारे बंद पडत आहेत किंवा स्थलांतरित होत आहेत. याचं उत्तम उदाहरण म्हणून मिरज परिसरातील हद्दपार झालेल्या वीट भट्ट्यांकडे पाहावं लागेल. अंकली ते म्हैसाळपर्यंतच्या पट्ट्यात असणाऱ्या 10-12हून अधिक वीटभट्ट्या या सध्या कर्नाटकात स्थलांतरित झालेल्या आहेत. वेगवेगळ्या संघटना, राजकीय पक्ष, राजकीय आणि माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्यापासून होणाऱ्या त्रासाला कंटाळून या वीटभट्ट्या कर्नाटकात असणाऱ्या महाराष्ट्राच्या शेजारील गावांमध्ये स्थलांतरित झाल्या असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. या वीटभट्ट्यांच्या माध्यमातून काही प्रमाणात स्थानिकांनाही रोजगार मिळत होता, तसेच शासकीय महसुलातही भर पडत होती. मात्र एकंदरीतच सर्व बाजूनं होत असलेल्या त्रासाला वैतागून या वीटभट्ट्या कर्नाटकात गेल्याचं दिसून येत आहे. अन्य काही उद्योगांबाबत ही अशीच परिस्थिती असल्याचीही चर्चा आहे.